नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही निवडणूक जाहीर झाल्यापासून एक जी पनौती कायमची Congress च्या पाठीमागे लागलेली आहे की Congress मध्ये गळती सुरू आहे आणि ती गळती काही थांबायला तिचं काही नाव घेत नाही. मोठे मोठे नेते जसे सोडून जात आहेत त्याच पद्धतीनं आता तर परिस्थिती अशी आलेली आहे की प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये एका उमेदवाराचा अर्ज काय बाद होतो सुरतची गोष्ट आहे. आणि आता दुसरं जे प्रकरण समोर आलं ज्यासाठी आम्ही हा परत Video करतो आहोत, इंदूरमधल्या त्यांच्या उमेदवारांनी अर्जच मागे घेतला. Akshay Bam म्हणून त्यांचे उमेदवार होते आणि त्यांनी आपला अर्जच मागे घेतला आणि त्याला जे कारण दिलेलं आहे ते आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतं. जसं आम्ही कालच्या याच्यामध्ये अरविंदर सिंग लवली यांचं जे राजीनामा देण्याचं कारण होतं ते जास्त महत्त्वाचं आहे, तसं इथे पण गोष्ट आहे की मला माझे साथीदार, कार्यकर्ते, तिथले स्थानिक नेते सहकार्य करत नाही आहेत, मला तिथे प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मागितले जात आहेत, असं जर असेल तर मी निवडणूक लढणार कशी? आणि असं म्हणून त्या Congress च्या उमेदवारांनी अर्जच मागे घेतला. आता जेव्हा म्हणजे रोज आम्ही असं ठरवतो की दुसरा कुठला तरी विषय घेऊन आपण Video करूयात आणि रोज काहीतरी हे नवीन मटेरियल आमच्या हातामध्ये देतात जेणेकरून त्याच्यावरती Video करणं भाग पडतं. काही जणांना असं वाटेल की Congress वरती टीका करायची हौस आहे, जे आमच्यावरती नेहमी विरोधात खाली कॉमेंट करतात, ट्रोलिंग करताना, त्याच्यामुळे हे Video करतात. आणि काही भक्तांना असं वाटतं, म्हणजे त्यांच्या Congress च्या भक्तांना असं वाटतं की कशासाठी रोज रोज टीका करायला, आणि Congress चे जे विरोधक आहेत त्यांना वाटतं की कशाला आता मेलेल्याला मारण्यात काय अर्थ आहे. मुद्दा तेवढा साधा नाहीये. लोकशाहीसाठी सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे आणि म्हणून हे जे रडतात त्याचे नेमकं कारण उलटं आहे. सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे ही काही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी असू शकत नाही. सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे ही विरोधी पक्षाचीच जबाबदारी आहे. सर्वसामान्य लोकांना किंवा त्यांचे म्हणून जे मतदार आहेत त्यांना तुम्ही आपलेसे वाटले पाहिजे, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, किमान जनसामान्यांशी तुम्ही जुळलेले असले पाहिजेत, एवढी आट आहे साधी. ती जर तुम्ही करणार नसाल, तुमचा एक उमेदवार अर्ज मागे घेतो, एक उमेदवाराचा अर्ज अवैध ठरतो आणि तरी ते दोघेही तक्रार करत नाही, उलट ते खुश आहे बला टळली म्हणून. अडचण इथे आहे. हे जेव्हा सांगतात संख्येनं विरोधी पक्ष कमी असणे यांना काही फरक पडत नाही. आज जे ढोंग केलं जातं ना की विरोधी पक्ष संपत चालला, एकाधिकारशाही येईल, एकाधिकारशाही याच्यामुळे येणार नाहीये की संसदेमध्ये विरोधी पक्षाचे 25 खासदार आहेत का 50 खासदार आहेत का 100 खासदार आहेत. जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हा 1, 2, 3 सलग निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या आणि नंतर इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालच्या 2 निवडणुका, ह्या सलग 5 निवडणुकांमध्ये आज जितका विरोधी पक्ष आहे त्याचा अर्धा पण विरोधी पक्ष नव्हता. आज ज्या प्रमाणामध्ये 15पेक्षा जास्त राज्यांमध्ये भाजपेतर पक्षांची सरकार आहे तेव्हा तसं नव्हतं. तरीही लोकशाही संपली म्हणून कोणी छाती पिटत रडत बसलेला नव्हता.
तुम्ही लक्षात घ्या हा मुद्दा. ज्यांना असं वाटते ना, ह्यांचा डांबरटपणा असा आहे की संख्येवरती हे अवलंबून आहेत, मुद्दे कुठले उपस्थित करतात याच्याबद्दल काही बोलत नाही ते. जेव्हा विरोधी पक्ष अतिशय कमी होता संख्येनं संसदेमध्ये, 1971 पर्यंतची गोष्ट आहे, तेव्हाही जे मोजके नेते होते ते पण जे उपस्थित मुद्दे करायचे किंवा ज्या जन आंदोलनाला किंवा ज्या जनतेच्या समस्यांना तोंड फोडायचे, आंदोलनं उभे करायचे, त्यांच्याकडे संख्या काही फारशी नव्हती, पण मुद्दे महत्त्वाचे होते. म्हणून आम्हाला हा प्रश्न उपस्थित करायचा आहे. हा मुद्दा Congress पुरता नाहीच आहे. या येत्या निवडणुकीमध्ये Congress चे 52चे खासदार काहीतरी 30, 35, 25 झाले तरी त्यांना लोकशाहीला फरक पडेल हा भ्रम आहे, हा यांचा स्वार्थ आहे. प्रत्यक्ष लोकशाहीसाठी तुम्ही मुद्दे कुठले उपस्थित करतात, राम मनोहर लोहियांसारखे तेव्हाचे असो किंवा चक्रवर्ती राजगोपालचारी असो, हे सगळे जे लोक होते किंवा डावे श्रीपाद अमृत डांगेंसारखे लोक होते, हे सगळे अतिशय सक्षमपणे अतिशय कमी संख्या असतानाही फार महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करायचे, जन आंदोलनाच्या वती उभं राहायचे. आताचे हे जे विरोधी पक्ष आहेत ते स्वतः फक्त त्यांच्या त्यांच्या स्वार्थामध्ये अडकलेले, संख्येमध्ये अडकलेले, त्यांना जनतेशी देणं घेणं इतकंच नाही. आता ही जी पुढची अवस्था गाठलेली, तीन तुम्हाला मी प्रमुख घटना आत्ताच्या सांगतो ज्याचा वारंवार आता चर्चा होते आहे. सुरतची घटना घडली, उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला, अरविंदर सिंग लवली Delhi चे Congress प्रदेशाध्यक्ष जे होते त्यांनी राजीनामा दिला आणि आता Akshay Bam हे जे इंदोरचे Congress चे उमेदवार त्यांनी आपला अर्ज मागे घेतला. हे तुम्हाला असं लक्षात येईल की हे एक ठराविक पॅटर्न आहे. ज्या ज्या नेत्यांनी आत्ता अशाच Congress सोडली, जुनं जाऊ द्या, आणि ज्या प्रवक्त्यांनी तुम्ही ह्या सगळ्यांची बोलणं, यांनी पाठवलेले पत्र, त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे, त्याच्यातला त्यांच्या त्यांच्या स्वार्थाशी संबंधित ज्या गोष्टी असतील, ज्या दुसऱ्यांना आरोप करायचा त्या पण आपण बाजूला ठेवतो. हा पण उमेदवार असं समजूयात की आपण मॅनेज झाला, पण तिथला कार्यकर्ता दुसरा काय सांगतोय की पैसे घेऊन तिकीट कसं वाटप केलं जातं. हा आरोप दुसऱ्या पक्षाच्या म्हणजे भाजपच्या किंवा सत्ताधारी गटातल्या इतर कोणी केलेला नाही. इंदोरमधल्या जिल्हाध्यक्षांनी असा आरोप केलेला आहे की Congress मध्ये पैसे घेऊन तिकीटं वाटले जातात. Delhi च्या Congress च्या प्रदेशाध्यक्षांनी आरोप केलेला आहे की कशा पद्धतीनं तिकिटाचं वाटप आणि बाकी सगळं चालू आहे, कळायला मार्ग नाही म्हणून. ही अडचण आहे. म्हणजे आम्ही नेहमी काय म्हणतो की चर्चा करण्यासाठी आम्ही इथे AC ह्याच्यामध्ये बसलेलो आहोत, तुम्ही पण शांतपणे तुमच्या घरामध्ये बसून आहात किंवा ज्यांना टीका करायची ते त्यांच्या त्यांच्या घरी बसून आहेत, त्यांना नाही फरक पडत. जो प्रत्यक्ष जमिनीवरती काम करत असतो तो कार्यकर्ता, त्याचा जेव्हा तुम्ही अवहेलना करता, त्याची जेव्हा उपेक्षा करता, त्याला जेव्हा बळ पुरवत नाही, त्याचा परिणाम म्हणजे हा अशा पद्धतीने होतो. प्रत्यक्षामध्ये ज्याला ते राजकीय काम करायचं आहे, रस्त्यावरती उतरून किंवा राजकीय क्षेत्रात काही करिअर करायचंय, संधी शोधायच्या, त्याच्या डोळ्यापुढे अंधार आहे, शून्य दिसतं आहे. आत्ता मध्य प्रदेशमध्ये जेव्हा की यापूर्वी त्यांचं सरकार होतं, हे सरकार अतिशय थोडक्या ह्याच्यावरती आलेलं होतं.
तेव्हा तुम्हाला तिथे समाजवादी पक्षाशी युती नाही करता आली, जी तुम्ही आता आम आदमी पक्षाशी केली, तुमचे कार्यकर्ते नको म्हणत असताना. आणि तेव्हा मध्य प्रदेशमध्ये अगदी 5-7 जागांचा फक्त मुद्दा होता, पण त्यांनी ज्या पद्धतीचं वाईट शब्द आपल्याच म्हणजे आता इंडिया आघाडीतले सहकारी असलेल्या चिरकुट पार्टी किंवा अखिलेश बिखिलेश अशी जी विधानं केलीत या मध्य प्रदेशमधली आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही समाजवादी पक्षाशी युती केली नाही, बरं नुसती युती केली नाही असा मुद्दा नाही, त्यांचे तुम्ही ज्या पद्धतीचे वाईट सगळे शब्द वापरले या सगळ्याचा परिणाम तुमचा म्हणून जो मतदार आहे त्याच्यावरती झाला, ही अडचणीची बाब आहे. आणि त्याच्यामुळे आता प्रत्यक्ष परिणाम म्हणून Congress चे जे कार्यकर्ते आहेत ते शांत बसू नयेत किंवा पक्ष सोडायला लागलेत. अडचण इथे आहे की हे बाकीच्यांना काही फरक पडत नाही ह्या गोष्टीचा. म्हणजे एक तर तुम्ही पक्ष सोडता किंवा तुम्हाला निवडणूक नको म्हणजे तिकीटच नको आहे, मिळालं तुमचं अर्ध कसा अवैध ठरेल तुम्ही पाहता, आणि अगदी शेवटची गोष्ट म्हणजे अर्धच माग घेता. अजून एक पुढची गोष्ट म्हणजे जे काही मजबुरीत का होईना उभे आहेत ते पूर्ण म्हणजे पूर्ण मनानं उभे नाही आहेत. हाफ हार्टेड असा शब्द आहे तो इंग्रजीमधला. तसं जर तुम्ही निवडणूक लढवणार असेल तर तुम्ही निवडणूक जिंकणार कशी? आणि जर तुम्ही स्वतःहून म्हणजे काय झालं माहिती आहे का, ते परीक्षेमध्ये पोरांनी पेपर लिहायचा नाही, चूक उत्तरं लिहायची, तयारी करायची नाही आणि नापास झाल्यावर आरोप करायचा की बोर्ड कसं खराब आहे, काय ज्यांनी तपासले आमचे पेपर तो कसा वाईट आहे, त्याच्यानंतर आमचा प्राध्यापक कसा खराब आहे, माझ्या आईवडिलांनीच कशी मदत केली नाही, आणि जर आम्ही नापास झालो तर शिक्षण व्यवस्थेचं कसं, म्हणजे ह्याचा नालायकपणा आहे तू नापास होणे हा, आणि तू आरोप दुसऱ्यावरती करतोय. तसंच झालेलं आहे विरोधी पक्षांचं. तुमचा नालायकपणा तुम्ही तो लपवून म्हणताय काय, तर ही जबाबदारी कोणाची आहे? लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष सक्षम असला पाहिजे. तुम्ही जे करायचं ते करत नाही आहात. त्या परीक्षेमध्ये नीट उत्तर न लिहिणारा किंवा अभ्यास न करणारा किंवा पेपरच न देणारा विद्यार्थी बोंबा मारतो, तशातले प्रकार आहे. उसंतवाणी. Congress चा बम फुटला इंदुरी, अर्जच माघारी घेतला तो. नाही कार्यकर्ते पक्षना यंत्रणा, खुळ्यात गणना व्यवस्थेची. लढणार कैसे नाहीच पाठिंबा, सगळा खोळंबा प्रचाराचा. बुडत्या जहाजी कशाला प्रवास, कोंडलेला श्वास पक्षामध्ये. एक एक सारे पडती बाहेर, घरचा आहेर Congress ला. सोडूनी लढाई अर्ध्यातून पळे, काढती हे गळे तक्रारींची. कांत झाली सुरू पहा वाता हात, संकटात हात सापडला, संकटात हात सापडला. तुम्ही प्रत्यक्ष बघा की मोदी किती सभा घ्यायला लागलेत आणि त्या तुलनेमध्ये राहुल गांधीच्या सभा किती होत आहेत, बाकीच्या घटक पक्षांच्या सभा किती होत आहेत. सगळी इंडिया आघाडी एक आहे म्हणून मोठ्या मोठ्या सभा रॅली कुठं होत आहेत.
आणि ज्या रांचीला झाली त्याच्यामध्ये तर खुर्च्यांना मारामाऱ्या केल्या उमेदवारांनी. म्हणजे तुम्ही तुमच्या मतदारांच्या समोर किंवा अशा पद्धतीनं तुमचेच उमेदवार अर्ज माग घेत आहेत. म्हणजे तुम्ही तुमचंच जे तुमची जबाबदारी आहे ती पार न करता इतरांवरती बोट दाखवतात, ही अडचणीची गोष्ट आहे. आणि बाकीचे विद्वान सगळे पत्रकार ते मतदान कसं कमी झालं, मतदान कमी झालं म्हणजे याचा अर्थ भाजप कसा हरणार आहे, आजकाल मोदींच्या भाषेमध्ये जोरच उरलेला नाही. म्हणजे तुम्ही सभा पण घ्यायला तयार नाहीत. तुमचं मतदान तुम्ही बाहेर जाऊन काढले की नाही माहीत नाही, त्यांचे त्यांचे कार्यकर्ते काय काम करतायत त्यांना माहिती, पण तुम्ही हे कशावरून सांगता? मतदान कमी झालं याचा अर्थ तो प्रत्येक वेळी सत्ताधाऱ्यांना तोटा असतो असं नाही. उलट ज्याला सत्ता बदल जेव्हा हवा असतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होतं असं म्हणतात. आणि त्या अनुषंगानं बघितलं तर हे जे त्यांच्या दृष्टीनं कमी झालेलं मतदान आहे याचा फायदा उलटा सत्ताधाऱ्यांनाच आहे. जी परिस्थिती आहे तिच्याकडं पाठ फिरून हे बसलेले आहेत, त्यांना समजून घ्यायचं नाही, त्यांची मर्जी. तुम्हाला जरी समजून घ्यायचं नसेल तरी वस्तुस्थिती जी काही आहे ती अटळ आहे. विरोधी पक्षांनी कुठल्याही पद्धतीचं आव्हान सत्ताधाऱ्यांच्या समोर उभं केलेलं, दुसरा टप्पा संपला आणि आता तिसरा समोर असतानाही दिसत नाहीये, त्यांचा पराभव अटळ आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.